तेवढं तेवढं एक झाल्यानंतर घ्या आता. ही पण पूर्ण करा.
मारुती मारकर सरांचा पट्टा इंदापूरचा पैलवान
आखाड्याच्या बाहेर उभा राहा, आखाड्याच्या बाहेर उभा राहा, बाहेर उभा राहा.
विजयी झालेला आहे. काटी तालमीचे वस्ताद आणि काटेगावचे सरपंच हेमंत पाटील इंदापूर कुस्ती समालोचनाचं कौतुक करून त्यांनी पाचशे रुपयाचं बक्षीस पाठवलेलं आहे.
आखाड्याला डिस्टर्ब होईल असं उभा राहू नका.
त्यांचा मी मनापासून आभार आहे. चालविता हालविता डोलविता तो भगवंत आहे. भगवंताच्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलत नाही. आपण कोरोनात वाचलो, कुस्ती मैदान घेऊ शकलो, ही सर्वात मोठी भाग्याची गोष्ट आहे.
आगतम स्वागतम सुस्वागतम. करमाळा माढा तालुका विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय संजीव शिंदे साहेब यांचे कट्टर समर्थक, मांगीचे विद्यमान चेअरमन सन्माननीय सुजित तात्या बागल साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत.
राहुल डंबरे हजरत त्यांचं स्वागत आहे. आणि राहुल डंबरे साहेबांनी कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून मला शंभर रुपये दिलेले आहेत. धन्यवाद, मी आपला आभारी आहे. एक महाराष्ट्रातली चांगली नावे दिलेली कुस्ती आली. अभिजित भोसले महाराष्ट्र चॅम्पियन हातवरती आणि पैलवान अविनाश गावडे सराटी, लक्ष्मण तात्या गावडेंचा चिरंजीव अप्पासाहेब जगदाळेंचा पट्टा आणि कुस्ती सम्राट असलम काजींचा पट्टा. पंढरपूर तालुक्यातला सरकोलीचा पोरगा. कुस्तीला प्रारंभ होतो आणि सौरभ मिस्किन ऑल इंडिया चॅम्पियन तानाजी मिस्किनचा चिरंजीव बेमळ्याचा पोरगा विजय झाला माढा तालुक्यातला.
सन्माननीय
हे भारताचं भविष्य, टाळ्या करा या पोरासाठी. नागनाथ भाऊच्या जवळ उभारलेलं पोरगा उद्याचा उत्कर्ष काळ येतो.
सन्माननीय सुजित तात्या बागल साहेब विनंती आहे, व्यासपीठावरून आपला सन्मान स्वीकारा.
नितीन मागे सारखा, मागे सारखा, पहिलवान पहिलवान मागे सारखा, पहिलवान मागे सारखा,
आदरणीय सुजित तात्या बागल, चेअरमन मांगी सोसायटी,
मागे सारखा.
तात्यांना विनंती आहे व्यासपीठावरून स्थानापन्न व्हा.
सारा मागे पहिलवान, पहिलवान मागे,
हे कौतुक आणि कसाब सन्मान्य बंडू नाना ढवळे साहेबांचा चेअरमन नागनाथ भाऊ खटके पाटील, सोमनाथ अप्पा महाडिक जिल्हा कुस्ती संघाचे उपाध्यक्ष विजयदादा खटके पाटील, सचिन भैया देशमुख
मागे सारखा.
सन्माननीय सौरभ शेंडे उद्योजक,
संचालक विठ्ठल सहकारी साखर कारखाना, संतोषदादा अनुभवले कृषी उत्पन्नाचे संचालक वैभव भैया महाडिक, ग्रामपंचायत सदस्य tembhurni, पैलवान नितीन आबा खटके पाटील सरपंच तांबवे, पैलवान अनिल खांडेकर महाराष्ट्र चॅम्पियन, पैलवान अमोल ढवळे पाटील उपसरपंच सापटणे tembhurni, अनिकेत काळे युवा नेते सुरली, माऊली महाडिक माऊली एंटरप्राइजेसचे मालक गणेश व्यवहारे उपाध्यक्ष शिवविचार प्रतिष्ठान, सचिन पवार सचिव शिवविचार प्रतिष्ठान, पैलवान विक्की ढवळे पाटील युवा उद्योजक सापटणे टेंभुर्णी, अक्षय भाऊ ढवळे पाटील ग्रामपंचायत सदस्य सापटणे टेंभुर्णी, गणेश ढवळे पाटील एक मिनिट आणि सौरभ भैया खटके आणि सुजित खटके या सर्वांनी परिश्रम घेतले म्हणून भला मोठा कार्यक्रम होतो. बोला, नाव सांगा.
सन्माननीय दिलीप तात्या भोसले यांच्यातर्फे सौरभ मिस्किन यांना पाचशे रुपयाचे बक्षीस आलेलं आहे. सन्माननीय पेंटर कांबळे, मनपूर्वक हार्दिक स्वागत.
संग्राम सोलंकर टेंभुर्णी महाराष्ट्र चॅम्पियन संदीप काळे पैलवानचा पट्टा आणि आदेश चोरमले इंदापूर मारुती मारकर सरांचा पट्टा. शिवनेरी तालमीचे वेगवान कुस्तीपटू एकेकाचे रमाकांत राजमाने पैलवान माजी सरपंच टाकळे पंचांच्या भूमिकेमध्ये.